भैया, आता तुम्ही सांगितलंय की भाजपा आणि राष्ट्रवादीचे जे लोक आहेत ते आपल्या प्रचारासाठी येतील आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या टीकाही होत आहेत काँग्रेसची आणि वंचितच्या युती झाली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
काय टीका होतात? माझ्या कानावर तर काहीच नाही आलं.
युती जी होत आहे या युतीसाठी आता ज्या समोर माध्यमासमोर येत आहेत गोष्टी, त्या गोष्टी अशा आहेत की इतके दिवस काँग्रेसवरती टीका केली वंचितनी आणि आता काँग्रेससोबत युती होते.
आमची भूमिका ही काँग्रेस पक्षाबद्दल नेहमीच क्लिअर होती. आम्ही 2024, 2019 लोकसभा विधानसभेला पण युतीचा हात पुढे केला होता. तेव्हा जे माजी अध्यक्ष होते किंवा काँग्रेस ज्यांच्या हातामध्ये होती ते डायरेक्ट भाजपचे काम करत होते असं आमच्या सरळ सरळ निदर्शनात आलं होतं. नाव घेऊन बोलायचं झालं तर नाना पटोले हे डायरेक्ट भाजपचाच माणूस आहे, भाजपमधनंच काँग्रेसमध्ये आलाय, त्याला प्रदेश अध्यक्ष त्यांना कसं बसवलं हे कोणालाच कळलं नव्हतं. आणि भाजपचा माणूस असल्यामुळे त्यांनी वंचित आणि काँग्रेसची युती कधी होऊच नाही दिली. आता एक काँग्रेसी माणूस हा काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष झाल्यामुळे ती युती सहजपणे होऊन गेली.
ठीक आहे, आता तुम्ही सोलापूर दौऱ्यावर आलेला आहात, तिथं तुम्ही बोलताना आता भाषणात सांगितलं की तिकीट वाटपावरून अनेक अनास्था पसरलेल्या आहेत कार्यकर्त्यांमध्ये आणि तिथे एकाचा खूनही झालेला आहे, कसं पाहताय याकडे?
मी ह्याच्याकडे खूप दुर्दैवीने बघतो आणि ही खूप नाराजगीची गोष्ट आहे आणि ही खूप चुकीची गोष्ट आहे. कारण खऱ्या अर्थाने आपण डेमोक्रेसी किंवा लोकशाही बघितली तर आज भाजपने लोकशाही अशी बनवून ठेवली आहे की कोणाला 5 कोटी फुकल्याशिवाय आमदार होता नाही येत, कोणाला 25 कोटी फुकल्याशिवाय खासदार होता नाही येत. ऑल्दो ह्याची लिमिट ह्याच्या बरंच खाली असते. पण दुसऱ्या बाजूला ह्या गोष्टींमुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका या कार्यकर्त्यांना त्यांच्या हाताच्या हक्काच्या निवडणुका वाटतात किंवा त्यांच्या ऐपतीतल्या निवडणुका वाटतात. पण जर या ज्या खऱ्या अर्थाने मेहनत करणाऱ्या, पक्षाचं एकनिष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या हातातनं जर तिकीटं काढून गुंडांना, दारूचे अड्डे चालवणाऱ्यांना, मटका सट्टा चालवणाऱ्यांना किंवा प्रस्थापित पैसेवाल्यांनाच परत जर लोकल बॉडीजचे इलेक्शन द्यायला लागेल तर कार्यकर्त्यांच्या मध्ये खूप मोठी नाराजगी येणारच आहे, ती आपल्याला दिसतीये. पण त्याच्याहून महत्वाचं मला हे वाटतं की लोकशाही बळकट बनवण्यासाठी आणि डेमोक्रेसी आणि लोकशाहीचं सामाजिकरण हे करण्यासाठी तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, वंचित समूहामधल्या आतापर्यंत ज्या समूहांना सत्तेच्या बाहेर ठेवलं होतं त्या समूहांना, तरुणांना, महिलांना, तृतीयपंथ्यांना जर शक्य झालं तर इतर पक्षांना, तर त्यांनी प्रामुख्याने लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या इलेक्शनमध्ये, स्थानिक स्वराज्यामध्ये खालच्या कार्यकर्त्यांना तिकीट देऊन कार्यकर्त्याला बळकट बनवणं, कार्यकर्त्याला बळ देणं आणि पक्ष संघटन स्ट्रॉंग करणं याच्याकडे लक्ष द्यायला हवं होतं. पण हा सत्तेचा आणि पैशाचा खेळ झाल्यामुळे कार्यकर्ता ह्याच्यात खपला जातोय, ही दुर्दैवी बात आहे.
बरं, यासोबतच आता तुम्ही विविध महाराष्ट्रातील शहरांचा दौरा करताय, 29 महापालिकांमध्ये कसा प्रतिसाद मिळतो एकूण?
वंचित बहुजन आघाडीला करंटली खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, युतीमुळे अजून चांगला प्रतिसाद मिळतोय असं पण आम्हाला दृश्य दिसतंय. पण गेल्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदांमध्ये जो वंचितला एक खूप चांगला रिझल्ट मिळाला त्याचा पण जल्लोष दिसतोच आहे, पण तो रिझल्ट मिळाला ह्याचा पण एक इंडिकेशन असं आहे की वंचित बहुजन आघाडीला ग्राउंड ऍक्सेप्टन्स आणि लोकांचा कल हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला
तुम्ही आत्ता भाषणात असं सांगितले की भ्रष्टाचाराची परिसीमा या प्रशासनाने सरकारने ओलांडलेली आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचाराचे घटना घडलेल्या आहेत, काय सांगाल?
आहे. मी हे भाषणातच मांडलेलं आहे, मला त्याच्यावर अजून नाही बोलायचं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.